नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
म्हसळ्यात माहिला सरपंचाचा तक्रारदार ग्रामस्थावर अब्रू नुकसानीचा दावा, आरोपीच्या मार्गावर पोलीस. म्हसळा तालुक्यात वारळगावच्या महिला सरपंच कविता महेंद्र पेरवी वय अठ्ठेचाळीस यांनी स्थानिक ग्रामस्थ अरुण चंद्रकांत साळके यांच्याविरुद्ध म्हसळा पोलिसात तक्रार केल्यामुळे त्याच्यावर म्हसळा पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर चौतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, तीनशे बावन्न, तीनशे छप्पन्न दोन प्रमाणे गुन्हा नोंदविला आहे. याबाबत पोलिसांकडे चौकशी केली असता आम्ही गुन्हेगाराच्या मार्गावर असल्याचे सांगण्यात आले. गावच्या दप्तर तपासणीवेळी आरोपींनी काढलेले व्हिडिओ विस्तार अधिकारी व स व सदस्यांना दाखवून अब्रू नुकसानी केल्याची तक्रार सरपंचबाईंनी पोलिसात तेरा जून दोन हजार पंचवीसला दाखल केली. ग्रामपंचायत विभागाकडे आमच्या प्रतिनिधींची चौकशी केली असता अरुण चंद्रकांत साळके आणि इतर ग्रामस्थ राहणार रावळ यांनी ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकोणचाळीस अन्वये सरपंच आणि उपसरपंच यांच्या वरील गैरवर्तणुकी व ग्रामपंचायत फंड अपहरणाबाबत गुन्हा दाखल करणे याबाबत तसेच जनतेच्या हिताची कामे न करणे आणि अन्य तक्रारीबाबत तीस मे दोन हजार पंचवीस रोजी तक्रार अर्ज दिला होता. या अर्जाची पार्श्वभूमी पोलिसांनी तपासणे आवश्यक असल्याचे मत एका ज्येष्ठ ग्रामस्थाने मांडून आमच्या वारळाची स्थिती अगदीच विचित्र असे विचित्र आहे असे सांगत उपसरपंच आणि एक सदस्य ग्रामपंचायतीचा कारभार चक्क मुंबईवरून हाताळत आहेत असेही सांगितले. आवाज महामुंबईसाठी संजय खांबेटेसह रणिता ठाकूर, म्हसळा.